मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. कोणत्या झाडाचे लाकूड आगपेट्यांच्या काड्या बनविण्यास वापरले जाते? पर्याय ए सागवान, बी साल, सी पॉपलर, डी निलगिरी. उत्तर आहे सी पॉपलर या झाडाचे लाकूड वापरतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात जंगलाखालील क्षेत्राचे प्रमाण किती टक्के आहे? ए 21%, बी 25%, सी 27%, डी 10%. उत्तर आहे ए 21%. पुढचा प्रश्न, मानवी मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे काय? तर A psychology, B neurology, C zoology, D वरील सर्व. उत्तर आहे ए सायकोलॉजी. पुढचा प्रश्न, सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता आहे? पर्याय पाहूयात. ए मानव, बी हत्ती, सी देवमासा, डी यापैकी नाही. उत्तर आहे सी देवमासा. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? पर्याय पाहूयात. ए 1 एप्रिल, बी 7 एप्रिल, सी 1 मे, डी 7 मे. उत्तर आहे बी 7 एप्रिल. तुमच्यासाठी एक प्रश्न, गोदावरी नदी किती जिल्ह्यातून वाहत जाते? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पोलीस भरती, तलाठी भरती, स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा.